कारण जो त्याच्या भक्ताचं काम करतो ना त्याच्यासाठी तो धावून आल्याशिवाय राहत नाही. असं झालं. एक दिवस राजाची दाढी करायची होती, दाढी करायचा वेळ झाला आणि घरात बाहेर पडले. आणि घरात बाहेर पडल्याबरोबर समोर सगळे वारकरी, सगळ्या भगव्या टोप्या, सगळ्या भगव्या पताका, हे दृश्य पाहिलं आणि सेना महाराज तिथंच कामाला लागले. ऐकता ना तुम्ही? जिथं सेना महाराज घराच्या बाहेर बसल्या जागेवर कामाला लागले, वारकरी मंडळी आलेली होती. त्या वारकरी मंडळींच्या दाढ्या त्या सेना महाराज करत होते ना, इतक्यात हा जो राजा होता, हा राजा भयंकर भयंकर क्रोधी होता, भयंकर. सांगितलेल्या कामाला होच नाही जर म्हटला संपला. सेना महाराज दाढी होती वारकऱ्यांची करत होते, तर राजाचे नोकर त्या ठिकाणी आले. सेवेकऱ्यांनी सांगितलं सेना महाराज पुढे. सुंदराबाई मागच्या दारानं आवाज दिला, म्हटले पंढरपूरच्या पांडुरंगाचे वारकरी आले ना, त्या वारकऱ्यांच्या दाढ्या डोक्यात आले. अहो पण राजाची दाढी करायची, राजाची दाढी करायची मान्य आहे, पण पंढरपूरचे वारकरी आले ना, त्या वारकऱ्यांची दाढी चालू आहे, त्यांची दाढी मी लगेच निरोप सांगते. गेले शिपाई, राजाला सांगितलं मानलाय म्हटली तो सेना का जास्तीचा काम येतोय, आम्ही पण झालाय, माझं नाही म्हटले तू. ह्या भाषेत सांगितलं. राजाला राग आला. राजानं सांगितलं संपवा, काय करा, सुळावर द्या. कुणाला? सेना महाराजांना. जगाच्या बापाला विचार केला, काय चुकलं काय सेना महाराज? माझ्या वारकऱ्याची सेवा माझ्या सेनानं करावी आणि माझा सेना जर त्याचं काम इतकं एकाग्रतेनं करत असेल, त्याला निरोप आला हेही माहित नसेल, राजानं त्याला बोलवलं याची त्याला जाणीवही नसेल, तर राजानं त्याला सुळावर द्यावं हा राजाचा अधिकार कुठला आहे? 28 युगे विठेवर उभा असणारा पांडुरंग परमात्म्याने वीट सोडली, सेना महाराजांचं रूप धारण केलं. इकडं सेना महाराज वारकऱ्यांच्या दाढ्या करतात आणि वारकऱ्यांचा बाप तिकडं राजाच्या दरबारात गेलाय, राजाच्या पायावर डोकं टेकवले. राजेसाहेब माफ करा बरं का, कामावरून काढू नका बरं का, माफ करा बरं का, उशीर झाला बरं का, निरोप लवकर मिळाला नाही बरं का. असं दया वया दया वया करून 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 कसं तरी राजाला आठवलं. राजाची दाढी करायला बसले. जगाचा बाप सेना महाराजांच्या रूपात राजाची दाढी करायला बसले. समोर पाणी वाटी आता नाही राहिली ना ती, आता ही नवीन आले फवारे, काय म्हणतात तुम्ही त्याला, स्प्रे. हे तणनाशक मारायचं असतं नाही का फवारे, हे स्प्रे नाही. तेव्हा वाटीत पाणी असायचं, राजाची वाटी सोन्याची वाटी होती. दर्पण ते आरसा, समोर काय होतं? आरसा. सेना महाराज दाढी करत नाही, जगाचा बाप सेना महाराजांच्या रूपात दाढी करतोय. पण प्रसंग असा घडला, जेव्हा राजांना आरशात पाहिलं ना तेव्हा सेना महाराजच दिसायचे. वाटीत पाहिलं, चुकून नजर वाटीत पडली, ते जाणवलं सहस्र रूपे.
परमात्मा दिसतोय, पाहिजे सेना महाराज दिसतात. पुन्हा वाटीत दर्शन दिलं, अरे हा तर देव दिसतोय. पुन्हा काय करावं म्हणले काही कळेना, पण जाऊ दे. दाढी जर झाली ना, पण प्रसंग असं होता बघा, वेळ घालवायचा होता ना. जोपर्यंत सेना रिकामा होत नाही तोपर्यंत जगाच्या बापाला वेळ घालवायचा होता. कारण साक्षात सेना जोपर्यंत तिथं येत नाही तोपर्यंत रिकामा होता येणार. त्या राजाला जो आजार होता ना तो कोडाचा आजार होता. त्याच्या चेहऱ्यावरती सगळ्या अंगावर त्याला कोड फुटलेले होते, सगळं शरीर त्याचं कोड फुटल्यावर पांढरं झालेलं होतं. ती दाढी करून झाली, निघावं कसं, निघावं कसं? मग त्याला विनंती केली, म्हटले राजेसाहेब आज जरा माझ्याकडे वेळ आहे, तुमची मालिश करून देऊ का, काय करून देऊ का? हसेना होता तो. जगाच्या बापाला वाटीत तेल घेतलं, राजाची मालिश करायला सुरुवात केली. जगाचा बाप सेना महाराजांच्या रूपात जेव्हा मालिश करायला लागला ना राजाची, मालिश करत असताना हळू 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 राजाला इतकं शांत फ्रेश वाटायला लागलं. आणि सहज राजाचं लक्ष आरशात गेलं. राजा म्हटला, सेना काय चमत्कार केला रे तू, एवढ्या वर्ष झाली माझी दाढी करतो, माझी डोके करतो, पण एवढ्या वर्ष झाली मला कोडांचा आजार आहे, आज अशी काय ताकद वापरली, माझ्या अंगावरचे कोडच गेले रे. काय गेलं? माझ्या अंगावरचे सगळे डाग निघून गेले, माझ्या अंगावर त्वचेवरचे पांढरपणा आलेला होता ना सगळा नाहीसा झाला. मी तुझ्यावर खूप झालो, सगळं गोदामच बोललं. सेना काय देऊ तुला, काय देऊ काय तुला, सेना काय देऊ काय तुला, असं म्हणत असताना जगाचा बाप म्हणत होता, महाराज आता मला काय बोलावं, हा सेना माझा कधी रिकामा होतोय, कधी इथं येतोय, काय करावं काय, नाही हो नाही हो नाही हो करता करता सेना मात्र जगाच्या बापाच्या मुखातले शब्द बाहेर पडले, राजेसाहेब तुमचं काहीच नको मला, आयुष्यभर मी तुमची चाकरी करतोय ना, मग इथून पुढे फक्त आज उशीर झाला म्हणून मला कामावर काढू नका, बाकी मला काहीच नको, काहीच नको. नाही हो करता अगं असतो एक मोठा मोहरा घेतल्या आणि भगवंताच्या झोळीत टाकल्या. जी झोळी ही धोपटी, त्या धोपटीचा एक नियम होता बरं का पूर्वीच्या काळी, सेना महाराजांच्या काळामध्ये त्या धोपटीचा एक नियम होता, सकाळी जर दाढी करायला सुरुवात केली तर 2 प्रहर म्हणजे 12 पर्यंत ही दाढी करायची, आणि 12 वाजता घरी येऊन ती धोपटी जर खुंटीला अडकवली ना तर दुसऱ्या दिवशी सकाळी शिवाय पुन्हा त्या धोपटीला हात लावायचा. आता रात्री 12 वाजता दाढी करायला लागतात ते ना काय.
उद्या जर सोमवार असेल तर आज आम्हाला अन्न खायला भेटत नाही. आता मग आमचा रविवार राहतो, रात्री 12 वाजता मध्ये डाएट करा, मग काही काही प्रकार असतात नाही का त्याचे, पण हा त्यांचा नियम होता. जर दुपारी 12 वाजता कोणतीला धोती टाकली ना, दुसऱ्या दिवशी सकाळशिवाय त्या धोतीला हात लावायचा नाही. जगाच्या मालकानं इकडं सेना महाराजांची वारकऱ्यांची दाढी करून झाली. घरात गेले ना, विचारलं सुंदराबाईंना, का हो कुणासोबत बोलत होता? अहो राजाचे नोकर आले होते, शिपाई आले, मला दाढी करायला निमंत्रण होतं. अहो पण सांगायचं ना मला राजाची दाढी करायची. जर कामावर काढलं तर पटकन ती धोती उचलली, काठी घातली, पळत गेले. राजा चरणावर नतमस्तक झाले. राजेसाहेब चूक झाली, राजेसाहेब चूक झाली, राजेसाहेब चूक झाली, कामावर काढू नका, कामावर काढू नका. राजा म्हणाला, सेना तुला काय वेळ लागला का? आत्ताच ती माझी दाढी करून गेला ना, काय करून गेला? आता माझी दाढी करून गेला, अजून 10 मिनिटं झाले नाही. बरं एवढ्या वर्ष झाली माझी दाढी करतो, आतापर्यंत एवढी चांगली दाढी केली नाही ना, त्याच्या काही पटीनं आज तू माझी दाढी चांगली केली. तुझा हात माझ्या दाढीला लागावा, तुझा हात माझ्या मस्तकावर लागावा सेना. आणि मला फुटलेले कोड सुद्धा दिले. बघ ना माझ्याकडं, बघ माझ्या चेहऱ्याकडं, तू रोज मला पाहतो ना, मग आता बघ ना तू माझ्या चेहऱ्याकडं, तुला दिसत नाही का हा कोण? नाही राजे समोर. अरे सेना, तुझं डोकं फिरलं का? मी तुझ्यावर खुश झालो आणि तुझ्यावर खुश झाल्याच्या नंतर मी गोदाम सगळं तुझ्या समोर खोललं. घे तुला काय घ्यायचंय, बोल तुला काय पाहिजे, असं मी जेव्हा तुला म्हणत होतो, तू नाही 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 नाहीच म्हणत होता, तरी सुद्धा बळजबरीनं एक मूठभर मोर आणि तुझ्या पिशवीत टाकले ते. सेना महाराज खाली बसले, नतमस्तक झाले, खाली बसले आणि तुझ्या पिशवीत मूठभर मोहरा घातले हे पाहिलं, म्हणून ती काठ्याची धोती काढून त्याशी ओपन केली. बघितलं, मूठभर मोहरा, चंदनाचा सुगंध तो पिशवीतला लखलखाट पाहिला आणि सेना महाराजांच्या डोळ्यात अश्रू व्हायला लागले. अरे बाबा, हा मी नाही, माझ्या बापाचं वाक्य मला आठवलं. ज्या वेळेला माझ्या मांडीवरती माझ्या बापाचं डोकं होतं, माझ्या बापानं मला सांगितलं होतं, सेना पंढरपूरच्या वारकऱ्याचं काम जो करतो ना त्याचा मालक त्याचं काम केल्याशिवाय राहत नाही. राजे साहेब, आजपासून तुमच्या नोकरीला माझा राजीनामा. माझ्या जगाच्या बापाला जर माझ्यासाठी वस्तारा हातात घ्यावा लागत असेल आणि एवढं खालच्या प्रतीचं काम जर माझ्या जगाच्या माणसाला करावं लागत असेल ना, आजपासून तुमच्या नोकरीचा राजीनामा. इथून पुढे मी दाढी करणार नाही आणि वस्त्राला हात सुद्धा लावणार नाही. आणि त्यावेळेला बापाचे शब्द.
आठवली असते ना, कधी जर गेलास पंढरपूरला तर आळंदीला जा आणि ह्या चार भावंड इतकी विद्वान आहेत, इतकी ज्ञानी आहेत ना, या चार लेकरांना भेटल्याशिवाय पुन्हा माघारी फिरू नको. हे शब्द कानावर पडले होते, हे शब्द आठवले, पंढरपूरला गेले. जगाच्या बापाची माफी मागायला का? कारण माझ्यामुळं वस्त्र हातात घ्यावा लागला, माझ्यामुळं दाढीसारखं काम तुम्हाला करावं लागलं ना, मग देवाची माफी मागायला गेली. देवाचं दर्शन घेतलं, दारातच नामदेवराय उभे होते. विचारले नामदेवरायांना, कोण आपण? देवदास वैद्य, रामानंद स्वामी आणि विठ्ठलपंत कुलकर्णी त्या तिघांपैकी देवीदास वैद्यांचा मी मुलगा आहे. वास्तविक आम्ही महाराष्ट्रीयनच आहोत, पण त्या ठिकाणी मध्य प्रदेशामध्ये बांधवगड नावाच्या ठिकाणी आम्ही राहतो. पण आता देवाचं दर्शन व्हावं कुल स्वाभिमानानं वाटलं म्हणून इथपर्यंत आलो. पण मला एक मार्ग सांगा ना, कोणता मार्ग? 2 मिनिटं फक्त. कोणता मार्ग तुम्हाला सांगायचा आहे? नामदेवरायांनी विचारलं. त्यावेळेला सेना महाराजांनी सांगितलं, बाबा पांडुरंग परमात्म्याचं दर्शन मला झाले, पण माझी फार मोठी इच्छा आहे. चार भावंड आहेत, फार विद्वान आहेत, फार गुणी आहे, त्या चार भावंडांचं दर्शन मला घ्यायचंय. की आळंदी इथनं किती लांब आहे हो? भरपूर अंतर आहे. पण का तुमच्या मनामध्ये ही काय इच्छा आहे की ज्ञानोबारायांचं दर्शन घ्यावं, ज्ञानोबारायापर्यंत पोहोचावं, हे तुम्हाला का वाटतं? ही जी वेळ होती ना, ही जानेवारी महिन्यातली वेळ होती. आणि त्या वेळेला नामदेवरायांनी सांगितलं, म्हटले अहो ज्या ज्ञानोबारायांना भेटण्याची तुम्ही इतकी तळमळ करताना, तुम्हाला सांगतो थोडा उशीर झाला तुम्हाला यायला. त्या ज्ञानोबारायांना एक महिन्यापूर्वी आम्ही सकल संत मंडळी आणि समाधीस्थ केलेला आहे आणि जगाची माऊली समाधी झालेली आहे. त्याच्यामुळे आता थोडा उशीर झाला, ज्ञानोबारायांचं दर्शन तुम्हाला होणार नाही. पण मला एक सांगा ना म्हटले, पांडुरंग परमात्म्याचं दर्शन झालेलं असताना सुद्धा तुमच्या मनामध्ये ज्ञानोबारायांचं दर्शन घेण्याची एवढी मोठी उत्कंठा आहे, त्या ज्ञानोबारायांना असं नक्की केलंय काय हो? एवढा केला उपकार, काय वर्णू मी पामर. ही ज्ञानोबारायांचं वर्णन सेना महाराजांनी करावं. का करावं? संत महात्म्यांचे जगावरती उपकार आहे, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्ट किती बरोबर आहे. आणि या